वाशिम जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्ड आणि पीक कर्ज मंजुरीसाठी एकत्र जन समर्थ पोर्टलचा वापर करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस यांनी केले आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील राजे वाकाटक सभागृहात झालेल्या जिल्हा समन्वय समितीच्या विशेष बैठकीत त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या, जन समर्थ पोर्टलमुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज जलद, पारदर्शक आणि कागदविरहित पद्धतीने मिळू शकणार आहे. बँकांच्या फेऱ्या टाळून घरबसल्या कर्ज मंजुरीची सोय होणार आहे. या उपक्रमासाठी राज्य शासन, कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय आणि PSB alliance यांच्यात सामंजस्य करार झाला असून अग्रिस्टॅक डेटा थेट पोर्टलशी जोडण्यात आला आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, अग्रणी बँक व्यवस्थापक यशवीर कुमार, जिल्हा उपनिबंधक GP Sable तसेच विविध बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बँक व्यवस्थापक यशवीर कुमार यांनी सांगितले की अर्जदाराचा आधार क्रमांक मोबाईलशी जोडलेला असावा, अग्रिस्टॅक रजिस्ट्रीमध्ये नोंदणी असावी आणि मान्यता मिळालेली असावी. सध्या ही सुविधा फक्त स्वतःच्या नावावर जमीन असलेल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. अर्ज प्रक्रिया सोपी असून शेतकऱ्यांनी www.jansamarth.in या संकेतस्थळावर जाऊन आधार क्रमांकाद्वारे eKYC पूर्ण करावी आणि बँक निवडून अर्ज सादर करावा. जिल्ह्यात 68 विशेष KCC शिबिरे आयोजित केली जाणार असून 41 ऑगस्टपर्यंत सुमारे 65,000 प्रकरणे निकाली काढण्याचे लक्ष्य आहे.